दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटना सिटूचे इगतपुरी तालुका अधिवेशन घोटी टोलनाका येथे संपन्न. महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटनेचे त्रैवार्षिक तालुका अधिवेशन घोटी येथे बांधकाम संघटनेचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड जनक लंगडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. या अधिवेशनाचे प्रास्ताविक सिटूचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड दत्ता राक्षे यांनी केले. या अधिवेशनाप्रसंगी मागील कामकाजाचा रिपोर्ट बांधकाम संघटनेच्या जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड सिंधुताई शार्दूल यांनी उपस्थित कार्यकर्त्यांसमोर मांडला. या अधिवेशनाला महत्त्वाचे मार्गदर्शन व बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे फायदे मिळवून घेण्याबाबतचे तसेच बांधकाम कामगारांना घरकुलासाठी शहरी भागासाठी सात लाख रुपये व ग्रामीण भागासाठी पाच लाख रुपये सरकारने मंडळाकडे जमा असलेल्या बांधकाम कामगारांच्या निधीतून तरतूद करावी, तसेच बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस म्हणून दहा हजार रुपये बाबतचे मागणी देखील करण्यात येणार असल्याचे मार्गदर्शन सिटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी केले. या अधिवेशनामध्ये पुढील काळासाठी तेवीस कार्यकर्त्यांची तालुका कमिटीची निवडण्यात आली असून या तालुका कमिटीमध्ये तालुका अध्यक्ष म्हणून कॉम्रेड जनक लंगडे व जनरल सेक्रेटरी म्हणून कॉम्रेड मच्छिंद्र भागडे यांची निवड यावेळी करण्यात आली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कॉम्रेड प्रभाकर पेंडारे यांनी केले. अधिवेशनाचे समारोप कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड जनक लंगडे यांनी केले. या अधिवेशनाप्रसंगी उपस्थित बांधकाम कामगार संघटनेच्या राज्य सदस्य कॉम्रेड रत्ना तालखे व बांधकाम मजूर उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक पांडुरंग बिरार, सुरगाणा पेठ.
गव्हर्नमेंट दोन लाख रुपये द्यायला तयार आहे, तर मग आपण विचारणार का नाही बांधकाम मजूर म्हणून? सरकारला विचार, फडणवीसला विचारणार का नाही? फडणवीस साहेब, तुमच्या मंडळामध्ये, बांधकाम मंडळामध्ये आमच्या पन्नास हजार कोटी रुपये शिल्लक आहे, आम्ही एक टक्का सेस भरलेला आहे, तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही, सरकार म्हणून तुम्ही पैसे देत नाही. आमच्या पन्नास हजारातून जर तुम्ही आम्हाला पाच लाख रुपयाचे पन्नास हजार कोटीतून आम्हाला पाच लाख रुपये घरकुलासाठी दिले तर संपूर्ण महाराष्ट्रातील बांधकाम मजूर घर घरकुलं भेटतील. काय मिळतील? पण मग काय?